तर जालन्यामध्ये वडीगोद्रीत ओबीसींसाठी सुरू असलेल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणामुळे राजकारण ढवळून निघाल्याचं दिसतंय. सहाव्या दिवशी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची प्रकृती खालावली आहे आणि त्यांची उपचार घ्यायला त्यांनी नकार दिलाय. पंकजा आणि धनंजय मुंडेंनी काल उपोषणस्थळी भेट दिली, तर भुजबळांनी देखील हाकेंशी फोनवर चर्चा केल्याची माहिती आहे. यातच धनगर आरक्षणाचा मुद्दा देखील आक्रमक होताना दिसतोय.
जालन्यात अंतरवाली सराटीजवळ wadigodri गाव आता राज्यभरात चर्चेलं जात आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे वडीगोद्रीत सहा दिवसांपासून उपोषणाला बसले. सोमवारी pankaja munde आणि धनंजय मुंडे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत त्यांना पाठिंबा दर्शवला.
सरकारने जसं प्रत्येक आंदोलनाला सरकार सन्मान देते, त्यांचं ऐकून घेते, ते ऐकून घेण्यासाठी नेत्यांची मोठी फौज येते, तसं याही लोकांना सन्मान दिला पाहिजे, त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. आणि परत सांगतेच, कायद्याच्या चौकटीत बसेल ते त्यांना देण्यासाठी सरकार कटिबद्ध. सरकार मायबाप आहे. सरकारने आंदोलन कोणतेही सारखेच आहेत त्यांच्यासाठी, त्यांनी त्यांना सन्मान दिला पाहिजे.
मी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आज ज्या काही मागण्यासाठी आमचे दोन संघर्ष योद्धा इथं उपोषणाला बसले, त्या मागण्या सरकारकडे मांडणार आहे.
प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांची प्रकृती खालावत असून पाणी आणि सलाईन घ्यायला त्यांनी नकार दिलाय. सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी झाली तर ओबीसींना कसा धक्का लागणार नाही हे सरकारनं लेखी द्यावं अशी मागणी हाके करतायत. मनोज जरांगे धनगर आरक्षणाचा मुद्दा पुढे करत तोडा आणि फोडाची रणनीती करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
शासनाला विनंती आहे, लोकांना कळतंय, पोरांना आमच्या कळतंय आता, ते तुलना करतायत, कम्पेअर करतायत. एका आंदोलनाला रेड कार्पेट घातलं जातंय आणि दुसऱ्या आंदोलनाकडे ढुंकून बघितलं जात नाही. लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, ठीक आहे, आपण शोषित आहोत, मागासवर्गीय आहोत ना आपण, आपल्याकडे कोण पाहणार? आपली माणसं तिथं असती तर आपल्याकडे धावत आली असती. शासन आणि सर्व पक्षांचे प्रमुख म्हणतायत की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही. हा एक प्रश्न, धक्का लावत नाही तर कसा लावत नाही, एवढंच आम्हाला तात्या निर्मळ तात्या आम्हाला तरी प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे की धक्का कसा लागत नाही तेवढं सांगायचं. की जे जरांगे म्हणतात की आम्ही ऐंशी टक्के मराठे ओबीसी मध्ये घुसलोय, काही शब्द आहे त्यांचा नीट ऐका, सोशल मीडियावर बघा, ते म्हणतायत आम्ही ओबीसी आरक्षणात घुसलोय आणि वीस टक्के आम्ही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढून शंभर टक्के ओबीसी मध्ये घुसतोय. ही भाषा जरांगे पाटलांची आहे. मग आता एक तर शासन तरी खरं बोलतंय किंवा खोटं बोलतंय, नाहीतर जरांगे तर खरं बोलतेत किंवा खोटं बोलतेत.
ओबीसी नेते छगन भुजबळांनी सोमवारी फोन करून हाकेंच्या प्रकृतीची चौकशी केली. येत्या दोन तीन दिवसात भुजबळही हाकेंच्या भेटीला येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. भुजबळांच्या आदेशानं समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी हाकेंची मंगळवारी भेट घेतली. भाजप ओबीसी मोर्चा प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांनीही उपोषणाला पाठिंबा दिलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनीही लक्ष्मण हाके आणि वाघमारेंच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी उपोषणस्थळी भेट दिली. उपोषणाला पाठिंबा दर्शवत याबाबत उद्धव ठाकरेंशी चर्चा करणार असल्याचं खैरे म्हणाले. दोन्ही समाजात भांडणं लावण्याचं काम भाजपा आणि महायुती करत असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येतोय. तर ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं सरकारच्या वतीनं सांगण्यात येतंय.
हे सरकारना कोणाचं धनगर आरक्षण देत नाही, ओबीसी आरक्षणाला त्या ठिकाणी डिस्टर्ब करतात, मराठा आरक्षण देत नाही. फक्त भांडणं लावण्याचं काम या सरकारने देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी मिळून हा प्लॅन केलेला आहे.
मराठा वर्सेस ओबीसी हा सुद्धा वाद महाराष्ट्रात उभं करून सिघेला पोचण्याचं पाप केलंय. हे महापाप सुद्धा महायुती सरकारचं आहे. तुम्ही दोन समाजाला झुंजवत ठेवण्याचं काम केलंय आणि स्वतःची पोळी शेकण्याचं काम केलंय. आता अंगलट जे येत आहे त्यातून हे काही धडा घेतील अशी आमची अपेक्षा आहे.
ओबीसींचं आरक्षण कुठं हललंय किंवा त्याच्यामध्ये काही फेरफार झालाय असं बिलकुल नाही. ओबीसी समाजाचं जे आंदोलन सुरू आहे त्यांचं त्यांचे जे काही मुद्दे आहेत त्या बाबतीत सुद्धा एकदा शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि दादांनी काय स्पष्ट केलंय की आज अस्तित्वात महाराष्ट्रामध्ये ज्या समाजाचं जेवढे टक्के आरक्षण आहे त्याला आम्ही कुठेही धक्का लावणार नाही.
दुसरीकडे पुण्यातही ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी मंगेश ससाने यांचं उपोषण सुरू आहे. सरकार या उपोषणाकडे दुर्लक्ष करत असल्यानं सगळे सोयरे अध्यादेशाची होळी पुण्यात करण्यात आली.
एका उपोषणाच्या दबावाखाली अज्ञानी माणसाच्या प्रेशरमुळं आणि विधानसभेला धक्का नको कुठल्या तरी फॅक्टरचा म्हणून ही अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करायचं आश्वासन दिलं गेलंय. सगळे सोयरेचा कायदा झाला तर महाराष्ट्रातील एस सी एस टी ओबीसीचा आरक्षण या अशा ढोबळ शब्दांनी आणि ॲफिडेव्हिटनी प्रतिज्ञापत्रांनी संपून जाईल. पाहिजे तो दाखला पाहिजे त्या जातीचा पाहिजे त्या माणसाला मिळेल फक्त ॲफिडेव्हिटवर आणि आरक्षणाचं तत्व संपून जाईल.
तर ओबीसींचं आंदोलन सुरू असलं तरी मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेणार असं मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा स्पष्ट केलंय.
त्यांना असून जर ते इतकं लढायला लागलेत विनाकारण आमचं आणि त्यांचं काय नसून आमच्या विरोधात ते इतकं आरडायला लागले, तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचेही मराठी जागे झाले ना आता घराघरातली. त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाहीत, त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत, लहान करणार नाहीत. त्याच्यापेक्षा हजार पटीनं जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार.
या सगळ्यात धनगर आरक्षणासाठी आंदोलक आक्रमक होताना दिसत आहेत. या आरक्षणाच्या मागणीसाठी यशवंत सेना पुन्हा अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडीमध्ये उपोषण सुरू करणार आहे. अधिवेशनाच्या दिवशी उपोषणाला सुरुवात होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अधिवेशन संपेपर्यंत धनगर आरक्षणाचा निर्णय घेतला नाही तर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आत्मदहन करण्याचा इशारा यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांनी दिलाय. आता मराठा आंदोलनापाठोपाठ तीव्र झालेल्या ओबीसी आणि धनगर आंदोलनाबाबत सरकार काय भूमिका घेतं हेही पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.